अर्थात आज पुणे जिल्ह्यातील श्री श्री देहू या ठिकाणी वरून जगद्गुरू तुकाराम महाराज यांची पालखी पंढरपूरकडे प्रस्थान करणार आहे. अर्थात या करता राज्यभरातले वारकरी देहू आळंदीमध्ये पोहोचलेले आहेत. अर्थात उद्या एकोणतीसला संत ज्ञानेश्वर महाराज पालखी प्रस्थान आळंदी येथून सुद्धा होणार आहे आणि त्याच्या दोन दिवसानंतर पुण्यामध्ये या सगळ्या दोन ते तीन दिवसामध्ये या दोन्ही पालख्या पुण्यामध्ये भेट होतात. त्याच्यानंतर पुण्यामध्ये दोन्ही पालख्या दोन दिवस पुणेकरांसाठी मुक्कामी थांबतात. त्यानिमित्ताने पुणे, नगर, नाशिक या भागातील भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. ही दरवर्षीची प्रमाणे ही परंपरा अखंड वारीसाठी सुरू आहे आणि पुढे पंढरपूरकडे आपापल्या मार्गाने प्रस्थान करतात. ही आता सर्वात महत्त्वाची आजची सर्वात महत्त्वाची बातमी आहे, वारीची, पंढरीची वारीची बातमी आहे. आमच्या जिल्ह्यामध्ये संत मुक्ताबाई यांची पालखी मुक्ताईनगरमधून जालन्यात आली, आता पुढे ती पंढरपूरकडे निघालेली. अर्थात अंबड मार्गे पुढे वडीगोद्री, गेवराई आणि पुढे बीड आणि नंतर मांजरसुंबा, मग पंढरपूरकडे ती पालखी जाणारच आहे. तर Tv. बुलंद सेनेमध्ये आजच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. लाईव्ह येण्याचं कारण असं आहे की छत्रपती संभाजीनगर आणि जालना शहर हे दोन्ही शहर महत्त्वाचे आहेत मराठवाड्याचे. बाकीचे शहर महत्त्वाचे आहेत, जसं परभणी, धाराशिव आहे, नांदेड आहे, हिंगोली आहे. प्रत्येक जिल्ह्यात छोट्या मोठ्या घटना घडत असतात, तालुक्याच्या घटना घडत असतात, गावातल्या घटना घडत घडत असतात. प्रत्येक घटनेला न्याय दिलं देण्याचं काम पत्रकारिता आणि पत्रकार लोक करत असतात. पण सध्या हल्लीचे प्रकार असा प्रकार विषय येतो की तशी पत्रकारिता आता होताना दिसत नाही. कारण काही काही मीडियावाले अशा काही बातम्या दाखवत आहे की त्या जिथं अन्याय होतो, जिथं अत्याचार होतो, जिथं लोकांना मदत पाहिजे ती मदत मिळतच नाही. आणि मीडियाचं लक्ष असतं कमीत कमी त्या लोकांना फोकस मध्ये घेऊन त्यांना न्याय देण्याचं काम करायला पाहिजे. पण सध्या होताना तसं दिसत नाही. अर्थात कोण काय करतं त्यापेक्षा आम्ही कसं चांगलं काम करू यावरती Tv. बुलंद सेना किंवा Tv. बुलंद सेनेची टीम तात्पर्य आहे आणि त्या पद्धतीने आम्ही आमचं कर्तव्य पार पाडतो. शेवटी बाकी कोणी कसं जीवन जगावं, कोणी कशा पद्धतीने काम करावं हा ज्याचा त्याचा अधिकार आहे. जालना शहरामध्ये सध्या गटर आणि मटरचा विषय गाजतोय. सध्या दोन दिवसापूर्वी माजी मंत्री अर्जुन खोतकर यांनी स्वतः महानगरपालिकाचे आयुक्त श्री संतोष खांडेकर यांची भेट घेतली आणि त्यांना त्यांच्या सहकार्याच्या वतीने एक महत्त्वाचं निवेदन त्यांनी लेखी दिलेलं आहे. आणि त्या भेटीदरम्यान त्यांचे चिरंजीव आणि राज्याचे सचिव श्री युवा सेनेचे सचिव अभिमन्यू खोतकर सह इतर पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. आयुक्तांनी त्यांना इशारा दिलेला आहे की शहरातली घाण व स्वच्छता तात्काळ करा आणि लोकांना पाण्याची व्यवस्था वेळेवर करा, अशा प्रकारे त्यांनी सूचना दिल्या आहेत. आता ते स माजी मंत्री अर्जुन खोतकर राज्य सरकारमध्येच त्यांच्या सरकारमध्ये सहभागी आहे, पण ते कुठल्या एक पदावर पण नाही, पण त्यांनी पदावर बसावं अशी जालनेकरांची अपेक्षा आहे. मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे आता नवीन मंत्रिमंडळाचा विस्तार करतायत. आम्हाला खरं म्हणायचं की आता अर्जुनराव खोतकरसारख्या एक तरुण नेतृत्वावर, अर्थात त्यांच्यावरती एकनाथरावजी शिंदे साहेब मंत्रिमंडळामध्ये एखादी जबाबदारी देतात का आणि तीन चार महिन्यामध्ये त्यांना ही संधी देतात का? खऱ्या अर्थात त्यांना लोकसभेला उभा करायला पाहिजे होतं असंही लोक म्हणतात. शेवटी लोकांना कोणी थांबू शकत नाही, लोक काय म्हणतील याचा हा विषय नाही. पण अर्जुनरावजी खोतकर एक दोनदा मंत्री राहिलेले आहेत, चार वेळेस त्यांनी विधानसभेमध्ये ने नेतृत्व केलेलं आहे आणि चांगलं नेतृत्व आहे त्यांच्या दृष्टीने आणि लो जालनेकरांच्या दृष्टीने. लोकांसाठी कामं करतात असं जालनेकर म्हणतात. आम्ही पण त्यांच्यासोबत काम केलेलं आहे, पण काम करणं वेगळं असतं आणि प्रत्यक्षात लोकांसमोर जाऊन फाईट करणं हा वेगळा विषय असतो. असो, हा विषय महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर जालन्यातील शहरातील स्वच्छतेबद्दलचा मुद्दा आहे आणि यासाठी स्वच्छतेकरता आणखी छत्तीस ते सदोतीस गाड्या घन शहराच्या स्वच्छतेसाठी उपलब्ध झालेल्या आहेत. त्याचंही उद्घाटन दोन दिवसापूर्वी माजी मंत्री अर्जुन खोतकर यांनीच केलेलं आहे. आता त्या विषयावरती महानगरपालिकेच्या आयुक्तांनी आम्हाला काही कळविलं नाही, आमचा रिपोर्टर तिथे गेला असता तिची दखल घ्यायला. पण मी तुम्हाला एक सांगू इच्छितो, जालना शहरातील रामतीर्थचा मुद्दा, रामतीर्थचा पुलाचा मुद्दा असेल, लक्कडकोटचा रस्ता असेल, भाग्य रस्ता असेल, अंबड चौफुलीचा रस्ता असेल, कन्यानगरचा टी पॉईंटचा रस्ता असेल, हे सगळे प्रश्न Tv बुलंद सेनेच्या माध्यमातून आपण दाखवले होते आणि ते आज ते प्रश्न मार्गी निघालेले लागलेले आहेत. याशिवाय आम्ही सीना आणि कुंडलिका नदीच्या घाणीचाही मुद्दा मांडला. कदाचित आमचाच मुद्दा आहे, माजी मंत्री अर्जुन खोतकर यांनी तो मुद्दा उचलला आणि थेट आयुक्ताला जाऊन भेटले. ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. कोणी कोणताही पक्ष आणि पक्ष नेता जर भेटत असेल आणि ते मुद्द्याला जर न्याय देण्यासाठी काम करत असेल तर याबद्दल त्यांचा अभिनंदन करायला पाहिजे. राजकीय पक्ष हे वेगळे असतात, पण संपादक म्हणून आम्ही त्यांचं अभिनंदन करतोय. चांगलं काम जर करत असेल तर त्यांचं अभिनंदन करायला काही हरकत नाही. मी जालनेकरांना आमच्या Tv बुलंद सेनेच्या माध्यमातून आवाहन करतो की रोखठोक सत्यवादी असलेलं साप्ताहिक बुलंद सेना हे जे अंक बुक स्टॉलवर आपल्याला भेटत नसेल तर कृपया चौऱ्याण्णव दोनशे अकरा पंच्याहत्तर नऊशे एक्क्याऐंशीवर आमच्याशी कॉन्टॅक्ट करा व हे दैनिक साप्ताहिक आपल्याकडं देण्याचा आम्ही प्रयत्न करू. याशिवाय दैनिक बुलंद सेनेचं आपण लवकरच प्रकाशन करतो. याच्याकरता तालुका वाईज जालना आणि संभाजीनगरसहित राज्य पातळीसुद्धा दैनिक उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करू. त्याकरता बुलंद सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी सहकार्य करावं. त्यासाठी वा वार्षिक वर्गणी भरून सहकार्य करावं आणि नवीन पत्रकारांना जर आमच्या प्रेसमध्ये काम करायची इच्छा असेल तर कमीत कमी पाच वर्षाचा अनुभव असावा. अनुभव असेल, डिपॉझिट जर भरत असेल तर त्यांना आम्ही प्रथम प्राधान्य देऊ आणि याच्यात सहभाग करून घेऊ. धन्यवाद. आणि याचबरोबर विषय अनेक आहेत, पण त्या विषयावर आता आम्ही बोलू शकत नाही, कारण काल विधेय विधानसभेच्या अधिवेशनाच्या दरम्यान देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे एका लिफ्टमध्ये प लिफ्टमधून त्यांनी प्रवास केला. आता काही मीडियावाल्या मुंबईच्या ए बी पी माझाने ती बातमी दाखवली. मला असं वाटतं की उद्धव ठाकरे देवेंद्र फडणवीस काय करतील काय नाही कर करतील ते त्यांचा प्रश्न आहे ना. मीडियावाल्यांना अशी बा बातम्या दाखवण्यापेक्षा फोकसच्या जर बातम्या दाखवल्या तर चांगलं राहतील. देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे लिफ्टमधून गेले, आता पुन्हा एकत्र येतील का? अरे त्या प्रश्नापेक्षा महाराष्ट्राचा दुष्काळ काय आहे, मराठीच्या तापी प्रश्नाबद्दल एबीपी माझा का बोलत नाही? जालना बारामती रत्नागिरीच्या रेल्वे मार्गाबद्दल एबीपी माझा का बोलत नाही? जालना सोलापूरच्या रेल्वे मा बद्दल एबीपी माझा का बोलत नाही? या बातम्या यांना दाखवायच्या नाही, फक्त टी आर पी घ्यायची आणि महाराष्ट्राची जनतेची दिशाभूल करायची. हा प्रकार थांबला पाहिजे एवढंच सांगतो. धन्यवाद. Tv. बुलंद सेना बघत राहा.